मुलींचा जन्मदर वाढावा यासाठी शासनातर्फे विविध योजना राबवल्या जातात जळगाव जिल्ह्यात मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी भडगाव तालुक्यातल्या वडजी इथल्या ग्रामपंचायतीनं अनोखी शक्कल लढवली आहे गावात जन्म घेणाऱ्या प्रत्येक कन्येच्या नावे पोस्कात पाच हजार शंभर रुपयांचं फिक्स्ड डिपॉझिट टाकण्याचा निर्णय ग्रामपंचायतीनं घेतलाय यामुळे भविष्यात मुलींच्या शिक्षणासाठी याचा नक्कीच फायदा होईल जळगाव जिल्ह्याच्या भडगाव तालुक्यातल्या वडजी ग्रामपंचायतीनं कन्या भ्रूण हत्येवर प्रभावी उपाय म्हणून गावात जन्मणाऱ्या प्रत्येक मुलीच्या नावे पोस्टात पाच हजार शंभर रुपयांची मुदत ठेव करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे हा निर्णय नुकत्याच पार पडलेल्या ग्रामसभेत एकमुखानं मंजूर करण्यात आला जी मुलगी जन्माला आली तिचे स्वागत आम्ही करू आणि अठरा वर्षाची वसपर्यंत ते पैसे तिला उपेक्त होणार मुलीची संख्या वाढावी त्याच्यामुळे आम्ही घेतला आणि मुलीचे स्वागत आम्ही करू या निर्णयामागे एकच हेतू आहे मुलींच्या त्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक पाठबळ उपलब्ध करून देणं राज्य शासनाच्या सुकन्या समृद्धी योजनेतून प्रेरणा घेऊन ग्रामपातळीवर अशी कृती योजना राबवणारी वडजी ही जिल्ह्यातली पहिली ग्रामपंचायत ठरली आहे ग्रामसभेचा निर्णय घेण्यात आला की मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी आमच्या ग्रामपंचायतीने निर्णय घेतला की एक पासून जी मुलगी जन्माला येईल तिच्यासाठी एक्काशी रुपये ग्रामपंचायतीने त्यांच्या पोस्ट कायद्यात डिपॉझिट म्हणून ठेवण्याचा निर्णय आम्ही असा घेतला ग्रामसभेने आमचे कौतुक केले बेटी बचाओ बेटी या हिशोबाने ग्रामसभेत पत्रकार सुधाकर पाटील यांनी हा प्रस्ताव मांडला होता त्यांच्या पुढाकाराला सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला शासनाचं बेटी बचाओ बेटी पडाओ हे धोरण आहे या धोरणात आमच्या पण गावाचा सहभाग गा असावा या हिशोबाने आम्ही वडजी ग्रामपंचायतीने तीस जूनला झालेल्या ग्रामसभेत असा निर्णय घेतला की एक जून दोन हजार पंचवीसपासून पासून गावात जन्मणाऱ्या प्रत्येक मुलीच्या नावाने ग्रामपंचायतीच्या निधीतून आम्ही एकावंशे रुपयाची फिक्स डिपॉझिट पावती ठेवणार आहेत ती पावती त्या मुलीला वयाच्या अठराव्या वर्षानंतर कामात उपयोगा देणार आहेत तिच्यातनं तिचं शिक्ष पुढील शिक्षण असेल किंवा इतर खर्च असेल त्याच्यातनं ती बागू शकणार आहे हा उपक्रम गावात उत्साहानं राबवला जात असून त्यामुळे मुलींच्या जन्माबाबतची सामाजिक मानसिकता सकारात्मक दिशेनं बदलायला मदत होईल ग्रामपंचायतीनं घेतलेल्या या निर्णयाचं परिसरात मोठ्या प्रमाणावर स्वागत होत आहे मुलगा मुलगी समानतेचा संदेश देणारा वडजी ग्रामपंचायतीचा हा उपक्रम ग्रामीण भागातल्या इतर गावांसाठी एक प्रेरणादायी प्रारूप ठरत आहे मुलींचं शिक्षण सन्मान आणि भविष्य सुरक्षित करण्याच्या या प्रयत्नात समाजाचंही अशाच प्रकारे सक्रिय योगदान अपेक्षित आहे सचिन गोसावी दूरदर्शन बातम्यांसाठी जळगाव प्रेक्षको आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत आमचा हा कार्यक्रम तुम्ही